मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत आंतरवली सराटीमध्ये. आंतरवली सराटीमध्ये आता आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र पाहत आहोत. रात्रीची वेळ आहे. आंतरवली सराटीत आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सातव्या दिवशीच्या आमरण उपोषणाच्या दिवशी या ठिकाणी असंख्य बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. दादा, तुम्ही कुठून आलायत? नांदेडहून आलाय. नांदेडहून आलेली गाडी आहे. कशा पद्धतीने मराठ्यांना त्रास होतोय का इथे येण्या जाण्यासाठी?
हा, खूप त्रास होतोय.
काय अडचण आहे?
चिखल आहे रस्त्याचा, तिकडे रस्ता अडवलेला आहे.
कुणी अडवला रस्ता?
लक्ष्मण हाकेंनी.
मराठ्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे का?
हो.
या ठिकाणी मराठा समाज बांधवांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतोय आपण या घडीला पाहतोय. मित्रांनो, या ठिकाणी ह्या सगळ्या गाड्या अडकलेल्या आहेत आणि अक्षरशः खाली जर तुम्ही बघितलं तर हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या ठिकाणी अशा पद्धतीने टिप्परच्या माध्यमातून संध्याकाळी आता मुरुम टाकावं लागत आहे ग्रामस्थांना. मराठा समाज बांधवांना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी ही काळजी घेतली जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ फार मी गंभीरपणे बनवत आहे. या ठिकाणी आंतरवली सराटीचे सगळे नागरिक आहेत आणि या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रस्ता करण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत. आपण बघतोय कशा प्रकारे चिखल झालेला आहे, चिखलामध्ये गाड्या फसलेल्या आहेत आणि हा संपूर्ण रस्ता हा ब्लॉक झालेला आहे. कारण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत आहेत आणि त्यांच्या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी राज्यभरातून हे सगळे नागरिक या ठिकाणी येत आहेत आणि आलेल्या नागरिकांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतोय आपण या ठिकाणी रामभाऊकडून जाणून घेऊया. रामभाऊ, काय परिस्थिती आहे या ठिकाणी? कशामुळे एवढा त्रास होतोय मराठ्यांना?
त्रास ते आता ते दोन बालगुळ्या बसलेत म्हणून आम्हाला हा रस्ता करणं आलं तात्काळ.
काय हाल होत आहेत मराठ्यांचे?
आता हे बघा, हे दाखवा ना, हे किती हाल आहेत इथं. ह्या रस्त्याला सध्या लाखो लोक असतील, लाखो लोक. सध्या दादाची काळजी करण्यासाठी लाखो लोक या लागले तिथं.
या ठिकाणी बांधवांनो आपण पाहतोय अंधार आहे सगळीकडे आणि समोर हे सगळे लोक आहेत. अंधारात तुम्हाला दिसत नाही, पण किती किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी लोकांना करावा लागतोय. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक येत आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीडहून आलो, बीड पाली.
कुठून आलात?
जिंतूर तालुका.
जिंतूरहून आलेले आहेत, परभणीवरून आलेले आहेत बांधव. मोटरसायकल वरती आलाय. या ठिकाणी त्रास होतोय.
हो.
या ठिकाणी मराठ्यांना प्रचंड त्रास होतोय बांधवांनो. हे संपूर्ण रस्ता ब्लॉक आहे. आंतरवली सराटीच्या पंचक्रोशीमध्ये सगळीकडे ब्लॉक झालेला आहे. अंधारात कदाचित बांधवांनो तुम्हाला या गाड्या दिसत नसतील, पण या ठिकाणी बांधव आलेले आहेत. दादा, कुठून आलाय तुम्ही?
पालीहून आलाय. काय हाल होत आहेत?
काय आता रस्त्याची हे ट्रॉफिक जाम व्हायले, ते व्हायले.
रस्ताच बंद केला ना पलीकडे.
ट्रॅफिक जाम होत आहे. या ठिकाणी रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि या घडीची सर्व लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी थेट अंतरवाली सराटीतून पाहत आहोत. मित्रांनो, प्रचंड रांग आहेत, गाड्यांच्या रांगाच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि खूप मोठा त्रास मराठा समाज बांधवांना या ठिकाणी सहन करावा लागतोय. कुठून आलाय तुम्ही दादा?
आम्ही बीडून आलो.
काय त्रास होतोय मराठ्यांना?
लय त्रास आहे.
लय त्रास, चालता बी येईना, बंद केला.
कोण करतंय सगळे?
सरकार.
हरामखोर सरकार करतंय.
कशामुळे करतंय?
आरक्षण द्यायचं नाही त्यांना.
मग असा छळ करून कोणाचं समाधान होईल?
नाही ना, आता बघू, मुंबईला जावं लागेल आम्हाला.
या ठिकाणी आपण पाहतोय, ही वाहनं या ठिकाणी येत आहेत. येऊ द्या, येऊ द्या पुढे. त्या गाड्या सगळ्या येत आहेत. या ठिकाणी प्रचंड त्रास या ठिकाणी मराठ्यांना सहन करावा लागतोय. हे लहान मुलं, महिला भगिनी आहेत. आई, कुठून आलाय तुम्ही?
लामेवाडी.
हा?
लामेवाडी.
कुठं आली? माजलगाव तालुक्यातून. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत आणि एवढा त्रास ह्या सगळ्या मराठा समाज बांधवांना या ठिकाणी सहन करावा लागतोय. फार मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. तुम्हाला जास्तीत जास्त हे सगळे वाहनं आणि ही ट्रॉफिक या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न मित्रांनो करतोय, कारण ही बातमी कुठल्याही चॅनलवर येणार नाही, म्हणून आपल्या Dnyandev Kashid Official वरून ही बातमी मी तुम्हाला दाखवतोय की मराठ्यांना कुठल्या कुठल्या त्रासाला सामोरं जावं लागतंय आणि कसा त्रास सहन करावा लागतोय. ही सगळी लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी ह्या वाहनांच्या लांबच लांब या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत आणि मराठे या ठिकाणी प्रचंड त्रास होतोय. रस्ते चालू करा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी नागरिकांकडून होते. या घडीची लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी लाईव्ह दृश्य आंतरवाली सराटीतून लाईव्ह दृश्य पाहतोय. समाधान दादा, कसा त्रास होतोय मराठ्यांना? मला बसू द्या गाडीत. तर या ठिकाणी संपूर्ण परिस्थिती तुम्हाला दाखवतो. अतिशय खराब परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने मराठ्यांना या ठिकाणी त्रासाला सामोरं जावं लागतंय हे आपण या ठिकाणी पाहतोय. ही सगळी वाहनच वाहनं रस्त्यांवरती लावलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मराठ्यांना प्रचंड मोठ्या त्रासाला या ठिकाणी सहन करावा लागतोय सगळा त्रास. तर मित्रांनो, Dnyandev Kashid Official वरून ह्या लाईव्ह क्षणचित्र आपण पाहतात. ही रांग प्रचंड मोठी आहे, मी सगळी दाखवू शकत नाही कारण आम्ही आता खूप परेशान झालेलो आहोत. खूप त्रास, खूप मानसिक छळ या ठिकाणी मराठ्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे माझी आता बोलण्याची इच्छा नाही आणि इथून पुढचं हे चित्र खूप विचित्र आहे. लोक 10-10 किलोमीटर पायी चालत आलेले आहेत आंतरवाली सराटीत. हे दाखवणं खरंच खूप वेदनादायी आहे, दुःखदायी आहे आणि त्याच्यामुळे मी दाखवत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, खूप कंटाळा आलाय, वैतागलेत मराठे, अक्षरशः छळ होतोय हे सगळं पाहून. खूप हे शब्दाच्या पलीकडे आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.